रामकृष्ण हरी. आज सासवडातना माऊलींची पालखी ही पुढे पंढरपूरच्या दिशेनं रवाना होणार आहे. कनिष्ठ बंधू सोपानदेव आधीच पुढे गेलेले आहे आणि त्यांच्या पाठोपाठ ज्ञानेश्वर माऊली या मिरवत मिरवत पुढे बोरावके मळ्याच्या दिशेनं जातात. बोरावके मळ्याच्या ठिकाणचे भाविक पालखीचं स्वागत करतात, पूजन होतं आणि मग भोजनासाठी म्हणून यमाई शिवरी या मुक्कामावरती जाऊन पालखी थांबते. तिथे थोडासा विसावा घेतला जातो. दिंड्या भजनं गातच असतात. वारकरी जेवणापेक्षा देखील किंवा भोजनापेक्षा देखील भक्तिभावाचा रसग्रहण करण्यासाठी आतुर झालेले असतात. दुपारचा मुक्काम हलतो आणि तो साकुर्डे या गावी संध्याकाळच्या सुमाराला येऊन पोचतो. दुरून जेजुरीचे कळस दिसायला लागलेले असतात. Jejuri ग्रामस्थांची वेशीवरती चाललेली लगबग कानी यायला लागलेली असते आणि भंडाऱ्याची पोती घेऊन जेजुरीचे सगळे भक्त हे स्वागतासाठी थांबलेले असतात. त्या दिवशीचा मुक्काम असतो तो जेजुरीला.